Brought to you by Punit Balan Group and Maharashtra Tourism.
पण नागेश सर, अ, हे जे सिरीजवाले सिनेमे असतात ना, की ते जसं हाऊसफुल वगैरे, ऑल the best, तसं येरे येरे पैसा पण ही सिरीज आहे, म्हणजे मराठीतली एक सुपरहिट सिरीज आहे. अशा सिरीजमध्ये आपण नव्याने यायचं आणि ह्यांच्यासारख्या मॅड लोकांबरोबर जेल व्हायचं, हे ह्यांच्याबरोबर कसे झाला जेल लगेच झाला, हे आपल्यात घेतात लवकर, म्हणजे
<laughs>
ह्याच्यातच आलं सगळं. <laughs>
नाही, अ, yere yere paisa, Jadhav sir मला असं म्हणाले की तू आधी yere yere paisa बघ, म्हणजे तुला कळेल की तू काय करणार आहेस. मला असं वाटलं की ह्याला काही माझा कॉन्फिडन्सच नाही की मी कॉमेडी करू शकतो. मी yere yere paisa वन बघितला आणि मला अ, मी जवळजवळ पाच सहा सिनेमे जाधव सरांबरोबर केलेले आहेत, संजय सरांबरोबर. त्यामुळे त्यांची जी स्टाईल आहे, he is one of the brilliant directors in Marathi cinema who has a Bollywoodish and Hollywoodish style of film making. म्हणजे असा दिग्दर्शक, इतका स्टायलाइज दिग्दर्शक आपल्याकडे खूप कमी आहेत. सो एक बघितल्यानंतर तिसरा हा आणखी त्याच्या पुढे काहीतरी असेल हा कॉन्फिडन्स होताच. आणि नेहमीप्रमाणे मी सतत अ, संजय जाधवचा सिनेमा असेल तर स्वतःची कोर पाटी कोरी करून तिथे जायचं, तेच मी ठरवलं आणि तसंच मी केलं. आणि सगळे जे काही अक्षरं उमटली असतील फळ्यावर ती सगळी संजय जाधव सरांनी उमटवलेली आहेत, त्याच्यात माझं काही क्रेडिट नाही. आणि त्याच्यानंतर इत- काम करत असताना मग अमेय सरांची भेट झाली, प्रोडक्शनची भेट झाली, बतीन सरांची भेट झाली. ही मंडळी इतकी करेक्ट निर्माते आणि करेक्ट माणसं माणूस म्हणून, त्यामुळे फार अशी गोड टीम आहे आणि ती रिफ्लेक्ट झाली आहे सिनेमामध्ये. सो I think प्रेक्षकांना आवडेल सिनेमा. असा अठ्ठावीस अठरा तारखेला, सॉरी अठरा तारखेला आवर्जून बघावा असा चित्रपट आहे.
अगदी अगदी. अ, मला माहितीसाठी म्हणजे संजय.